शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी डॉक्टर दत्तात्रय गावडे, शास्त्रज्ञ, पीक संरक्षण, कृषी विज्ञान केंद्र, नारायणगाव. आपण इथे एक छोटेखानी मशरूम युनिटचं एक डेमो प्लॉट केलेला आहे. तर ह्या मशरूम युनिटमध्ये जर बघितलं तर सर्व शेतकऱ्यांना किंवा ग्राहकांना माहिती आहे की आपल्याला मशरूमचं आपल्या आहारामध्ये किती महत्त्वाचं स्थान आहे. कारण की ह्याच्यामध्ये डायजेस्टेबल जे प्रोटीन असतं हे मोठ्या प्रमाणात डायजेस्टेबल प्रोटीन ह्याच्यामध्ये आहे आणि ह्याच्यामुळं जर आपण आहारामध्ये ह्याचा उपयोग केला तर मोठ्या प्रमाणात आपल्या शरीराला चांगल्या पद्धतीने म्हणजे ह्याचं प्रोटीनयुक्त अन्न भेटतं. तर प्रथमतः एक आपल्याला ह्याच्याकडं एक आपल्या आहारातली भाजी म्हणूनच ह्याच्याकडे बघितलं पाहिजे. बऱ्याच जणांचं म म्हणणं असतं की हे नॉनव्हेज वगैरे आहे, पण असं काही सुद्धा नाही. हे प्युअर व्हेजिटेरियन असलेलं आहारातील प्रोटीन प्रोटीनयुक्त असलेलं एक खाद्य आहे. आणि छोटेखानी आपल्याला जर घरगुती करायचं असलं तर ह्याच्यामध्ये आपण जर हे असे बेड तयार करून ह्याला oyster मशरूम म्हणतात किंवा धिंगरी आळंबी सुद्धा याला म्हटलं जातं. आणि महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं तर ह्याचं उत्पादन हे जुलैपासून फेब्रुवारी किंवा मॅक्झिमम पंधरा मार्चपर्यंत आपण ह्याचं घेऊ शकतो तो उत्पादन. तर ह्याच्या उत्पादनासाठी आपल्याला आपल्या शेतामध्ये जे गहू असो, सोयाबीन असो किंवा बाकीचे जे पिकं आहेत ह्याचं काड म्हणून आपण ह्याच्यात वापरून आपल्याला हे मशरूम घेता येतं. ह्याचं स्पॉन तयार आपण मार्केटमधून घेऊ शकतो स्पॉन, किंवा वेगवेगळ्या गव्हर्नमेंटच्या ज्या संस्था असतात त्यांच्याकडे सुद्धा ह्याचं स्पॉन अवेलेबल असतं. हे स्पॉन घेऊन आपण जर ते टाकलं तर हे बेड भरल्याच्या नंतर साधारणपणे अठरा दिवसापासून बावीस दिवसामध्ये आपल्याला स्पोरोलेशन किंवा फ्रुटिंग बॉडी तयार झालेली दिसते, मायसिलियम तयार झाल्याच्या नंतर. आणि फ्रुटिंग बॉडी आल्याच्या नंतर हे आपण डायरेक्टली ह्याचं एक बावीसव्या दिवशी किंवा तेवीसव्या दिवशी म्हणजे बॅग फाडल्याच्या नंतर हे बावीस तेवीसव्या दिवशी आपल्याला ह्याचं हार्वेस्टिंगला येतं. म्हणजे तिसऱ्या दिवशी बॅग फाडल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी आपल्याला हार्वेस्टिंगला येतं. इथं काही फ्रेश बॅग भरलेल्या सुद्धा आपल्याला दिसत्यान. हे दोन दिवसामध्ये बॅग भरलेले आहे आणि बॅग भरल्याच्या नंतर एक सात ते आठ दिवसामध्ये असं त्याचं मायसिलियम डेव्हलप झालेलं दिसते. आणि फुल मायसिलियम जो आहे आपल्याला हा व्हाईट कलरचा झालेलं हे अठरा ते बावीस दिवसामध्ये आपल्याला ह्या बॅगवर तयार झालेलं दिसतं. आणि मग बॅगवर तयार झाल्याच्या नंतर आपण त्या बॅगला बेड भरलेली जी बॅग आहे ती कट करायची, मग तिथून फ्रुटिंग बॉडी आपल्याला डेव्हलप झालेली दिसते. आणि हे अशा पद्धतीने मशरूम तयार होतं. आपण हे साधारणपणे एकदा जर बेड भरला तर पाच ते सात वेळेस आपण हे हार्वेस्ट करू शकतो आणि हे वापरता येतं. एका बेडमधून साधारणपणे आपल्याला अडीचशे ग्रॅमपासून अकराशे ग्रॅमपर्यंत पहिल्या हार्वेस्टिंगला आपल्याला उत्पादन निघू शकतं. आणि नंतरच्या ज्या हार्वेस्टिंग आहेत ह्या कमी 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 होत जातात. पण आपल्याला एका फॅमिलीसाठी जर आपण साधारणपणे म्हणजे घरगुती जर आपण एक दहा बेड जरी भरले तर आपल्याला आपल्या घरापुरतं जे म्हणजे फॅमिली आहे त्यांनाही आपल्याला उत्पादन घेता येतं. आणि विशेष म्हणजे ह्याचं आपल्याला गॅलरीमध्ये किंवा तुमचे जर दहा बाय दहाची रूम, पाच बाय पाचची रूम जरी असली तरी आपल्याला ह्याच्यामध्ये ह्याचं उत्पादन घेता येतं. तर शेतकरी बंधू किंवा जे ग्राहक आहेत त्यांना आपल्याला माझी विनंती आहे की आपण घरगुती एक भाजी म्हणून आणि हाय प्रोटीनयुक्त असलेली भाजी म्हणून ह्याच्याकडं बघून किंवा ह्याचं उत्पादन घेऊन आपल्याला घरगुती ह्याचा उपयोग करावा अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.